नमस्कार. नव्वदच्या दशकात आपल्या अभिनयाने अनेक तरुणांना भुरळ घालणाऱ्या मराठमोळी अभिनेत्री म्हणजेच nishigandha wad. त्यांनी दुर्गा झाली गौरी या मराठी नाटकातून सिनेसृष्टीत पदार्पण केले आहे. त्यानंतर शेजारी शेजारी, अशी ही ज्ञानेश्वरी, एकापेक्षा एक, बंधन, नवरा माझ्या मुठीत, हर हर महादेव, सासर माहेर या चित्रपटात उत्तम भूमिका साकारली आहे. त्यांच्या पतीचे नाव दीपक देऊळकर असून ते सुद्धा सुप्रसिद्ध मराठी अभिनेते आहेत. त्यांना एकुलती एक मुलगी असून तिचे नाव ईश्वरी असे आहे. ईश्वरी ही दिसायला अतिशय गोड व सालस आहे. तसेच ती सोशल मीडियावर देखील ॲक्टिव्ह आहे. ईश्वरीने मुंबईतील सिटी इंटरनॅशनल स्कूलमधून शिक्षण घेतले आहे. तसेच तिने पदवीचे शिक्षण पूर्ण केले आहे. ती दिसायला nishigandha wad यांची कार्बन कॉपी आहे. तर तुम्हाला nishigandha wad आणि त्यांच्या मुलीची ही सुंदर जोडी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा.